नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Digras express news bulletin. नगर परिषद नेरचे माजी उपाध्यक्ष पवनलाला जयस्वाल यांची सज्जू पैलवान यांच्या निवासस्थानी भेट. पवनलाला जयस्वाल यांचा दिग्रस शहरात संपर्क दौरा. अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान, संस्थेच्या उपाध्यक्षा तथा माजी नगरसेविका खुर्शीद बानो यांच्या निवासस्थानी नेर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष पवनलाला जयस्वाल यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे नगर परिषदेचे माजी अध्यक्ष विजय कुमार बंग, माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, पूनम पटेल यांच्यासह शहरातील अनेक भागात पवनलाला जयस्वाल यांनी जनसंपर्क केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पवनलाला जयस्वाल उमेदवारी करिता इच्छुक असल्याने त्यांनी जनसंपर्क दौरा सुरू केला आहे. यावेळी पवनलाला जयस्वाल यांच्यासोबत नितीन माकोडे, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, पूनम पटेल, रमजान पटेल, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, प्रज्योत अरगडे, राहुल धुळधुळे, अक्रम पुंजानी, अमर नरोडे, यश महिंद्रे, शुभम सातघरे, इम्रान खान, आसिफ बंगाली इत्यादी उपस्थित होते. पवनलाला हे सज्जू पैलवान यांच्या निवासस्थानी येताच त्यांचा सत्कार करण्यात आला. सज्जू पैलवानसह मी सुरेश चिरडे, Digras express news bulletin, Digras. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.